गौतम काकडेने सोमवारी येऊन आमच्या घरी बैलाचा व्यवहार केला होता. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी जी उरलेली रक्कम आहे ती न्यायला बोलावली होती. त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी सरांना अगोदर त्यांनी दुपारी बोलवलं होतं, पण त्यांनी काही ती रक्कम दिली नाही. तर ते म्हणले स्टाम्प पेपरवरती सही करा. तर सर बोलले की जर रक्कम दिल्याशिवाय मी स्टाम्प पेपरवरती सही करणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी थोडं बाहेर येऊन सरांना धमकावलं की आमच्या घरी येऊन आमच्यावरच हे करता का. तिथून सर निघून आले. त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी आम्हाला स्वतःहून फोन केला की सर तुम्ही आमच्या निवासस्थानी या निंबूतमध्ये, मी तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो. तर त्यांनी आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता तिथं बोलवलं त्यांच्या निवासस्थानी. तरी पण आम्ही रोडमधून माघारी यायचं म्हणलं, आम्ही संध्याकाळी नको म्हणलं, तरी त्यांनी स्वतःहून परत फोन केला की सर या तुम्ही, काय असेल ते आपण मिटवू. तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली. तर सर परत काय बोलले, तुम्ही जेवढी रक्कम दिली ती तुम्ही माघारी घ्या, नसेल तुम्हाला द्यायची तर आमचा मला बैल रिटर्न माघारी करा. तेवढं बोलून त्यांना राग आला. त्यांनी दोन दोन फोन केले. एक कोण खाली माणसं थांबलेले त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती, आणि एक जणांना फोन केला, भाव होता, भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं, ये रे हा लय आगाऊपणा करतोय. तर आम्ही काय म्हणलं, आम्हाला हा वाद घालायचा नाही भैया, तुम्ही उद्या पैसे द्या अकरा बारा वाजेपर्यंत. भैया पण म्हणले हो देतो तुम्हाला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत या तुम्ही. तिथून आम्ही गाडीपाशी गेलो, तेवढ्यात त्यांचा भाऊ तिकडून आला पळत, आणि ती माणसं पण आली ज्या आली ना मार मारण्यासाठी ती आली. आम्ही मी दरवाजा उघडून पलीकडच्या साईडला सर गाडीत बसेपर्यंत त्यांचा भैया जशी दिसले त्यांचा भाऊ आलाय तिकडून, तो पण भैया पळत आले आणि सरांच्या अंगावर काठी घेऊन तोपर्यंत त्यांच्या भावानी ती पिस्तूल होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गोळी घातली. माझ्या मुलीसमोर माझ्यासमोर त्यांनी खूप मोठा अन्याय केला. मला न्याय भेटलाच पाहिजे. आज माणूस इथे नाही आहे, पण तो काकडेंना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे,
परत गाडीत टाकताना आणि लात घातली.
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी साधा हात पण लावला नाही त्यांना उचलताना. गाडीत बसवताना त्यांनी पाठीमागून लाताने ढकलले त्यांना आतमध्ये गाडीत.
त्यांनी लात म्हणून लात मागं बनवलं.
त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे.